नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पळसवाडीची आकांक्षा ठेंगडे व रुपाली खरात जिल्हास्तरावर. खुलताबाद तालुक्यातील पळसवाडी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळसवाडी येथील विद्यार्थी आकांक्षा गणेश ठेंगडे व रुपाली मदन खरात या विद्यार्थिनी जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये चमचा लिंबू या स्पर्धेमध्ये प्रथम व द्वितीय क्रमांक मिळवला. खेळांमध्ये मिळवलेल्या यशाबद्दल पळसवाडी येथील पालक, शिक्षणप्रेमी आणि ग्रामपंचायत मार्फत विजयी विद्यार्थिनींचा विशेष सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे गावकऱ्यांनी विद्यार्थ्यांसाठी परिश्रम घेणाऱ्या शाळेच्या सर्व शिक्षकांचा देखील सत्कार करून कौतुक केले. खुलताबाद तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी श्री विलासजी केवट साहेब, वेरूळ केंद्राचे केंद्रप्रमुख श्री प्रकाश राठोड सर, शाळेचे मुख्याध्यापक श्री संतोष जगताप सर, शाळेच्या क्रीडा शिक्षिका श्रीमती ज्योती शिंदे मॅडम, श्रीमती प्रियंका सोनवणे मॅडम यांनी विशेष परिश्रम घेतले होते. खुलताबाद तालुका प्रतिनिधी अभिषेक ठेंगडेची रिपोर्ट.